लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला बघायला भेटणार आहे की मालिनीला नक्की कोणत्या गोष्टीचा सुगावा लागणार आहे हे पाहणं अत्यंत उत्सुकताचे ठरेल. येत्या एपिसोडमध्ये बोलायचे झाले तर दोन्ही कपलचे वकील त्यांना भेटायला आलेले असतात. त्यांच्या मनात एकमेकांविषयी काय आहे हे जाणून घेत असतात, तेव्हा त्यांच्यातील प्रगती जाणवते. काव्या तर पार्थबद्दल भरभरून बोलत असते की ती नंतर तिलाच प्रश्न पडतो की ती पार्थच्या प्रेमात तर पडली नाहीये. इकडे जीवा नंदिनीचा सुद्धा तोच हाल असतो, तर जीवासुद्धा नंदिनीसाठी खूप पॉझिटिव्ह रिॲक्शन देतो. घटस्फोटासाठी अर्ज दाखल केल्यानंतर त्याला नंदिनीची खरी ओळख पटते. तो कबूल करतो की त्याचं नंदिनीवर प्रेम आहे. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या अशाच नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.